पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते फार्मर कप उपक्रमांतर्गत मोखाडा तालुका येथे एकदिवसीय प्रशिक्षण उत्साहात संपन्न. मोखाडा तालुका कृषी विभाग, आत्मा व पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सत्यमेव जयते फार्मर कप उपक्रमांतर्गत तहसीलदार कार्यालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकदिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. शेती, पाणी संवर्धन व ग्रामविकास या विषयांवर आधारित या प्रशिक्षणाला तरुण शेतकरी, प्रगतशील शेतकरी, ग्रामस्थ, कृषी सखी मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती तालुका कृषी अधिकारी मोखाडा अमोल जोशी, मंडळ कृषी अधिकारी आकाश सोळुंके, श्री भरत पवार उपस्थित होते. तज्ज्ञांनी पावसाचे पाणी योग्य नियोजनाने अडविल्यास भूजल पातळी वाढ, पिकांचे उत्पादन सुधारणा, पशुधनासाठी पाणी उपलब्धता वाढ व गावाच्या सर्वांगीण विकासाला मिळणारे बळ याबाबत सविस्तर माहिती दिली. सहभागी शेतकऱ्यांनी प्रशिक्षणादरम्यान विविध शंका उपस्थित करून मार्गदर्शन घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळ कृषी अधिकारी आकाश सोळुंके यांनी केले. त्यांनी फार्मर कप उपक्रमाची माहिती देत त्यामागील उद्दिष्टांची रूपरेषा मांडली, तसेच गटाचे महत्त्व सांगून त्यातील त्याचा रोल काय यांची माहिती दिली. प्रशिक्षणात पाणी फाउंडेशनचे master trainer Shri Pranay Gorivale, master trainer Shri Vikas Kalamkar यांनी माती, जल संवर्धन, शाश्वत कृषी तंत्रज्ञान, जलसंधारण संरचना, शेततळे, शेतकरी गट, समूह सहभाग व स्पर्धेचे नियम या विषयांवर मार्गदर्शन केले. सत्यमेव जयते फार्मर कपमुळे गावागावात पाणी व्यवस्थापनाच्या नव्या चळवळीला चालना मिळत असून या प्रशिक्षणामुळे स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान व योग्य दिशादर्शन मिळणार असल्याचे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री राजकुमार मोरे सर यांनी गटशेती संकल्पनेबाबत, विविध पिकांच्या एस ओ पी चे पालन करण्याबाबत मार्गदर्शन केले. गटशेतीचे महत्त्व व गटाच्या माध्यमातून शेती कशी करावी याविषयी उपयुक्त माहिती देण्यात आली. यावेळी मंडळ कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, सर्व सहाय्यक कृषी अधिकारी, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मकरंद बात्रे, निवासी संपादक, Lok Hind News, पालघर.